अश्लीलता पसरवणाऱ्या बोगस आणि भुरट्या लोकांवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी परभणीतील गोंधळी समाजानं केली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांना गोंधळ सम्राट कैलासवासी राजारामबापू कदम सेवाभावी संस्था यांच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय, गोंधळ आणि जागरण हा maharashtraतील अतिप्राचीन एक धार्मिक आणि आध्यात्मिक पिढीजात कुलदैवत कुलधर्म कुलाचार विधी आहे. हा विधी कुलाचार म्हणजेच गोंधळ तुळजाभवानीचा उपासना आणि जागरण म्हणजे खंडेरायाची उपासना करणं होय आणि हा कुलाचार कुलदैवताप्रमाणे केला जातो. मात्र काही बोगस व्यक्ती गोंधळ धार्मिक कार्याला व्यवसायाचं स्वरूप देत असून त्यात अश्लीलतापूर्वक नृत्य, तमाशा पद्धतीचं नृत्य, मुजरा, लावणी, गोंधळाच्या नावाखाली ढोलकी, ऑर्गन ढोल आणि तमाशातील वाद्यांचा वापर करतायत. हे बोगस गोंधळी लोक नागरिकांकडून गोंधळ आणि जागरणाच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक लूट करत धार्मिक विधीला हानी पोहोचवण्याचं काम करतायत. जागरणच्या नावाखाली तमाशातील महिला डान्सर म्हणून त्या ठिकाणी आणून नाचवल्या जातात. त्यामुळे खरे गोंधळी कलावंत आणि गोंधळी समाजाची बदनामी होतीये. अशा अश्लीलता पोहोचवणाऱ्या भुरट्या आणि बोगस लोकांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना गोंधळी समाजाच्या वतीनं करण्यात आली. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.